हा प्रमेय बोर्ड परीक्षेला ऑलरेडी विचारलेला प्रश्न आहे. त्याच पद्धतीनं या प्रमेयावरती तुम्हाला प्रश्नही विचारले जातात, त्यामुळं आजचा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. नुकतंच आपण इयत्ता दहावी मराठी मीडियमची जी मुलं आहेत त्यांच्यासाठी व्हिडिओ टाकत आहोत आणि आता आपण वर्तुळ हे प्रकरण या ठिकाणी बघत आहे. आज लेक्चर नंबर तीन आहे आणि आजच्या लेक्चर मधला अत्यंत महत्त्वाचा प्रमेय आहे आपला स्पर्शिका खंडाचे प्रमेय. ठीक आहे, हा प्रमेय तुम्हाला मार्च दोन हजार वीस ला विचारला गेलेला प्रश्न आहे, तो सुद्धा तीन मार्काला. त्याच पद्धतीनं या प्रमेयावर आधारित असणारी उदाहरणं सुद्धा तुम्हाला परीक्षेत विचारली जातात, त्यामुळे हा प्रमेय खूप महत्त्वाचा आहे. तर मग चला सुरुवात करूया आजच्या प्रमेयाला. पण त्याआधी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेले व्हिडिओ आहेत त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. ठीक आहे, तर बघूया स्पर्शिका खंडाचे प्रमेय काय आहे. तर बघा, प्रमेय आपल्याला दिलेला आहे, वर्तुळाच्या बाह्य भागातील बिंदूपासून त्या वर्तुळाला काढलेले स्पर्शिका खंड एकरूप असतात. म्हणजे काय बघा, वर्तुळाचा बाह्य बिंदू म्हणजे डी दिलेला आहे. इथून आपण काय केले, दोन स्पर्शिका खंड या ठिकाणी काढलेले आहेत. ठीक आहे, त्याच पद्धतीनं काय प्रूफ करायचंय म्हणजे सिद्ध काय करायचंय आपल्याला, तर जेवढा रेषाखंड पीडी आहे तेवढाच रेषाखंड क्यूडी आहे हे आपल्याला या ठिकाणी सिद्ध करायचं आहे. ठीक आहे, आता पहिल्यांदा आपण पक्षात काय लिहिणार आहे बघा, तर पक्षात आपण लिहिणार आहे ए वर्तुळ केंद्र असलेले एक वर्तुळ आहे, म्हणून ए केंद्र असलेल्या वर्तुळात. ठीक आहे, काय दिलेलं आहे तर पीडी व रेख क्यूडी या स्पर्शिका आहेत. म्हणजेच बघा पीडी आणि क्यूडी ह्या दोन काय आहेत आपल्या स्पर्शिका आहेत आणि त्या बिंदू पी व क्यू मध्ये अनुक्रमे, इथं अनुक्रमे लिहायचं राहिलेलं आहे, अनुक्रमे वर्तुळाला छेदतात. बरोबर आहे, म्हणजे पीडी ही स्पर्शिका पी मध्ये वर्तुळाला छेदते आणि डीक्यू ही स्पर्शिका क्यू मध्ये छेदते, असा त्याचा अर्थ होतो. ठीक आहे, आता साध्य काय करायचंय आपल्याला, तर हे दोन रेषाखंड आहेत ते एकरूप आहेत हे लिहायचं आहे. म्हणजेच काय लिहिलं बघा, साध्य रेख डीपी एकरूप रेख डीक्यू या ठिकाणी आपल्याला लिहायचं आहे, म्हणजे साध्य करायचंय. ठीक आहे, पुढं आता या ठिकाणी रचना केलेली आहे, काय केले बघा, रेख एडी, रेख एक्यू व रेख एपी काढले किंवा जोडले. म्हणजे काय केलं बघा आपण, तर एपी जोडला, एक्यू जोडला आणि एडी सुद्धा या ठिकाणी जोडलेला आहे. ठीक आहे, ही आपण रचना केली. आता बघा सिद्धता, सिद्धतामध्ये जर निरीक्षण केलं तर या ठिकाणी आपल्याला दोन त्रिकोण मिळतात. ठीक आहे, कुठला त्रिकोण आहे बघा, ए पी डी आणि दुसरा आहे ए क्यू डी, हे दोन त्रिकोण आहेत. ठीक आहे, आता आपल्याला काय करावं लागेल बघा, तर त्रिकोण पी ए डी आणि त्रिकोण क्यू ए डी, म्हणजे नावं थोडी बदलून दिलेली आहेत, म्हणजे कुठलं घेतले बघा, क्यू ए डी आणि पी ए डी अशी नावं घेतलेली आहेत, म्हणजे एकाच एक संगतीनुसार. ठीक आहे, मी जशी मगाशी सांगितली त्या पद्धतीने लिहिला तरीही चालेल.
तर इथे बघा बाजू पी ए एकरूप बाजू ए क्यू, पी ए आणि ए क्यू ह्या काय आहेत तर वर्तुळाच्या त्रिज्या आहेत. म्हणजेच काय आहेत, एकाच वर्तुळाच्या त्रिज्या. हे झालं आपलं कारण आणि कारण लिहिणं गरजेचं असतं. ठीक आहे, त्याच पद्धतीने बघा एडी एडी म्हणजे दोन्ही त्रिकोणाची बाजू जी आहे ती काय आहे, सामायिक बाजू एडी आहे. म्हणजे याचं कारण काय येणार आहे, सामायिक बाजू असं येणार आहे. ठीक आहे, पुढं ए कोन ए पी डी म्हणजेच कुठला बघा ए पी डी आणि त्याच पद्धतीनं कोन ए क्यू डी हे दोन्ही काय आहेत आपले नव्वद अंशाचे कोन आहेत. जो आपण परवा प्रमेय बघितला होता, कुठला प्रमेय आहे आपला तर स्पर्शिका त्रिज्या प्रमेय. काय असतो तर स्पर्शिका त्रिज्येला काय असती, लंब असती. हा आपला काय आहे प्रमेय आहे. त्या पद्धतीनं म्हणजेच काय झालं स्पर्शिकेचे प्रमेय तिथं कारण येणार आहे आपले. ठीक आहे, आता बघा एक बाजू एक बाजू आणि एक कोन आहे, पण कोन किती अंशाचा आहे, नव्वद अंशाचा असल्यामुळं हे जे दोन त्रिकोण आहेत ते काय असणार आहेत आपले एकरूप असणार आहेत. म्हणजे त्रिकोण P A D P A D आणि त्रिकोण क्यू ए डी हे काय आहेत आपले एकरूप त्रिकोण आहेत. कशावरून तर कर्णभुजा कसोटीवरून ते दोन त्रिकोण एकरूप आहेत. ठीक आहे, आता त्रिकोण जर एकरूप असतील तर त्याच्या राहिलेल्या भुजा, राहिलेले कोन हे सुद्धा काय असतात, एकरूप असतात. म्हणून त्याची राहिलेली भुजा म्हणजेच कुठली बघा तर डी पी आणि डी क्यू हे सुद्धा काय असणार आहे, एकरूप असणार आहे. आणि हेच आपल्याला काय करायचं होतं, सिद्ध करायचं होतं. आणि ह्याचं कारण असणार आहे एकरूप त्रिकोणांच्या संगत भुजा. ठीक आहे, किंवा बाजू चालतं दोन्हीही. ठीक आहे, या ठिकाणी हा आपला प्रमेय संपतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रांना, जेणेकरून त्यांनाही आपल्या व्हिडिओचा फायदा होऊ दे. त्याचप्रमाणे तुमचे काही क्वेश्चन्स असतील तर मला टेलिग्रामची जी लिंक आपण दिलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये ती लिंक जॉईन करा. त्याच्यावरती तुमचे काही क्वेश्चन असतील तर तिथे विचारू शकता किंवा आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये सुद्धा तुमच्या कमेंट तुम्ही टाकू शकता. तर मग उद्या भेटूया उद्याच्या भागात, ज्यामध्ये आपण सराव संच तीन पॉईंट एक सोडवून देणार आहे. तोवर डिस्क्रिप्शन मधले आपले आधीच्या प्रकरणांचे व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.